श्री गुरुचरित्र अध्याय 32वा. श्री गणेशाय नमः. प्रतिव्रतेची आचाररीती सांगे देवांसी बृहस्पती, सहगमन केलिया फळश्रुती येणे परिनिरोपिली. विधवापणाचा आचारू सांगता झाला देवगुरु, पुस्ती देव ऋषीश्वरू एका श्रोते एक चित्ते. जवळी नसता आपला पती त्याते जहाली असेल मृत्युप्राप्ती, काय करावे त्याचे सती केवी करावे सहगमन. पती जवळी असता जरी सहगमना जावे तये नारी, असेल आपण गरोदरी करू नये सहगमन. स्तनपानी असेल कुमर तिने करता पाप थोर, पुरुष मेला असेल दूर सहगमन करू नये. तिने असणे विधवापणे विधिपूर्वक आचरणे, सहगमना समान असे पुण्य एकचित्ते परियसा. एकधान्याचे अन्न तिने करावे भोजन, 3 दिवसा उपोषण करावे तिने भक्तीने. शक्ती नाही वृद्धापेसी एकान्न जेवावे परियसी, अथवा फल आहारेसी अथवा शाकाहार देखा. पुत्राविन असेल नारी करणे तर्पण पुत्रापरी, तीडदर्भ कुशाधारी गोत्रनाम उच्चारावे. विष्णुपूजा करावी नित्य आपला पुरुष हाची म्हणत, पुरुषरूप आठवी चित्त विष्णुतानी आरोपीजे. वैशाख माघ कार्तिक मास असे आचार विशेष, माघ स्नानासी तीर्थास विष्णू स्मरण करावे. तीर्थयात्रे जात्या लोका त्यांते द्याव्या छत्रपादुका, येथील आपले गृहांतिका पादप्रक्षालन करावे. दीपदान भाग 16 वरकड नव्हती धर्मसकळा, या कारणे अनंत फळ दीपदान करावे. माघ स्नान माघ मासी करणे सूर्योदयासी, येणे परी एक मासी आचारावे भक्तीने. गंध परिमळ पुष्पेसी पूजा करावी केशवासी, रुद्राभिषेक विधीसी संतोष बाबा गौरीहर. धूपदीप नैवेद्येसी पूजा करावी षोडशी, प्रीती बहुशंकरासी दीपमाळा उजाळिता. आपला पुरुष ध्यावोनी नारायण तो म्हणोनी, पूजा करावी एकोमनी भक्तिभावे परियसा. रक्तकृष्ण चित्रवस्त्र नेसता जाण दोष बहुत, आणिक असे एक व्रत पुत्राचे बोले वर्तावे. ऐसा आचार विद्वेसी असे शास्त्र पुराणेसी, जरी आचारती भक्तीसी सहगमन केले फळ असे. विधवापणे येणे परी आचारी जे नारी, मरण होताचे अवसरी पतीसी घेऊन स्वर्गी जाय. जितुक्या पतिव्रता नारी समस्त भागीरथी सरी, त्यांचे पुरुष शंकरापरी पूजा करावी दोघांची. ऐसे बृहस्पतीचे वचन सांगितले मुनी विस्तारून. एक बाळे तुझे मन ज्यावरी प्रीती ते करी, दुःख सकळ तेजोनी माझे बोल ठेवी मनी. सांगितले तुझ मागे दोन्ही परलोकाचे साधन, धैर्य असेल आपणासी करी सहगमन पतीसी. विधवापणे आचार करसी तेही पुण्य तितुकेची, जे आवडे तुझे मनी सांगावे माते विस्तारुनी. हस्तमस्तकी ठेवूनी पुसतसे प्रेमभावे, ऐसे म्हणता अवसरी केले न म्हणती येणारी. विनवितसे कर्णोत्तरी भक्तिभावे करोनिया. जय जया योगीश्वरा तुझी पिता सहोदरा, प्राण माझा मनोहरा जनक जननी तुझी होसी. आले आपण परदेशात जवळी नाही बंधुभ्रात, भेटलासी तू परमार्थ अंतकाळीचा सोयरा. सांगितले आचार दोन्ही कष्ट अधिक विधवापणी, अशक्य आम्हा स्वामी अपार असे दातारा. तारुण्यपण आपणासी लावण्य असे या देहासी, निंदापवाद शरीरासी घडेल कलिवर्तिमानी. संतोष होतो माझे मनी पुण्य अपार सहगमनी, पती सवे संतोषनी जाईन स्वामी निर्धारे.
म्हणून मागुती नमस्कारी माता ठेवूनी चरण धरी स्वामी माते तारी तारी भवसागरी बुडतसे. करुणाकृपेचा सागर उठवितसे योगेश्वर देता झाला अभयकर मने पती सवे असावे. जोची ठाव पुरुषासी जाय माते गंगे संगेसी सांगेन तुझ विशेषी एक माते एक चित्ते. आले ते तुम्ही दुरोनी श्रीगुरु भेटी लागोनी आरोग्यपतीसी व्हावे म्हणून भक्तिभावे करोनिया. ब्रह्मलिखित न जे चुके जाण जे जे असेल कारण तैसे घडते श्रुतिवचन दुःख कोणी करू नये. काळा जिंकिता नाही कोणी सर्व एक गुरु वाचोनी. भाव असे ज्याचे मनी त्यासी प्रत्यक्ष असे जाण. आता तुम्ही ऐसे करावे जावे त्वरित सहगमने अंतकाळ होता क्षणे गुरुदर्शना जाई माये. म्हणून भस्म तयवेळी लाविता झाला कपाळी रुद्राक्ष चाळी तत्काळी देता झाला तियेसी. योगेश्वर म्हणती तियेसी रुद्राक्ष बांध गळ सरशी दोन्ही प्रेतकर्णासी बांधूनी दहन करावे. आणिक एक सांगेन तुझ गुरुदर्शना जासी सहज रुद्रसुक्त म्हणती द्विज श्री गुरुचरण प्रक्षाळिता. तोची तीर्थ घेऊनी आपुले देई प्रक्षोनी प्रेतावरी आणूनी प्रोक्षण करी भक्तीने. मग जावे सहगमनी वाने द्यावी सुवासिनी अनेक द्रव्य वेचोनी ब्राह्मणमुखी अर्पावे. ऐशा परी तियेसी सांगून गेला तो तापसी प्रतिव्रता भावेसी करी आई तयवेळी. भले विप्र बोलावनी प्रेता प्रायचित्त देऊनी षोडश कर्माचरुनी औपासन करविता ती सुष्णात होऊनी आपण पितांबर नेसोन सर्व भरणे लेऊन हळदी कुंकुम लावितसे. औपासन प्रेतासी करविता ती विधीसी प्रेत बांधुनी काष्टेसी घेऊन गेले गंगेत. अग्नी घेऊनी तळ हातेसी निघाली पतिव्रता कैसी आनंद बहु मानसी प्रेतापुढे जातसे. 16 वर्षी तारुण्यपण सुंदर रूप लावण्य ल्याईली असे आभरणे लक्ष्मीसारखी दिसतसे. येणे परी नदीसी गेली नारी पती सरसी कुंड केले अग्निसी काष्टे शेनी अपरिमित. अग्निकुंड सनिंदेसी ठेविले तया प्रेतासी बोलावनी सुवासिनींसी देती झाली वाने देखा. सुपे चोळी कुंकुमेसी हळदी काजळ परियेसी तोडे कंठसूत्रेसी सुवासिनींसी देतसे. गंधपुष्प परिमळेसी पूजा केली सुवासिनींसी द्रव्य देती ती अपारसी समस्त ब्राह्मणा तयवेळी. नमन करुनी समस्तांसी निरोप मागतसे हर्षी आपण जाते माहेरासी लोभ असो द्यावा म्हणतसे. माझा पिता शूलपाणी माता गौरी अंतकरणी आम्हा बोलविले सगुनी प्रेमे भावे करोनिया. समागमी लोक आपुले होते जे का सवे आले त्यांसी सांगतसे बोले जावे परतुनी ग्रामासी. पुसता श्वशुर मामीसी त्यांते तुम्ही न सांगावे ऐसे प्राण देतील आम्हा सरशी वंश हत्या तुम्हा घडेल. त्यांसी तुम्हा म्हणावे ऐसे क्षेम आहे ती तीर्थावासे भीमातीर स्थान असे श्री गुरुचे सानिध्यानी. आले श्री गुरुदर्शनासी आरोग्य झाले पतीसी राहिले आपुले संतोषी म्हणून सांगा आमुचे घरी. ऐसे सासू श्वसुरासी तैसेचे आमुचे माता पितासी इष्टजन सोयरियांसी सांगा येणे परी तुम्ही. ऐसे वचन ऐकून दुःख करती सकळ जन आपण असे हास्यवदन प्रेताजवळी उभी देखा. अग्निकुंडी तक्षणी घालिता ती काष्टशेनी तो आठवण झाली तिचे मनी योगेश्वराचा उपदेश. रुद्राक्ष काढून या दोन्ही बांधितसे प्रेतश्रवणी कंठसूत्री ठेवूनी दोन्ही पुसतसे ब्राह्मणांसी विनवतसे द्विजांसी संकल्प केला मी मानसी. श्री गुरुमूर्ती आहे कैसी आपले दृष्टी पाहिन दर्शन करुनी स्वामीसी त्वरित येणे अग्निकुंडापाशी आज्ञा झाली या वेगेसी त्वरित येणे म्हणतसे. ऐकोनी तियेचे वचन म्हणती समस्त विद्वजन दहना न होता अस्तमान त्वरित जाऊनी तुम्ही यावे. पुसून या ब्राह्मणांसी निघाली नारी संगमासी जैते असे ऋषिकेशी श्री नृसिंह सरस्वती सवे येती नरनारी नगरनारी सहब्राह्मण नाना परी कौतुक पाहती मनोहरी. पतिव्रता स्त्रियेचे जाता मार्गी स्तोत्र करी म्हणे स्वामी नरकेसरी अभाग्य आपुले पूर्वापरी म्हणून आम्हा अवहेरले. तू त्रयमूर्तीचा अवतार ख्याती झाली अपरंपार भक्तजन आधार म्हणून विनती सकळ जन. अपराध आपण काय केले विसगावे भेटीस आले माता पित्याने विसरले तुझ्या ध्यानी स्वामिया आरोग्य होईल पतीसी पुत्र होतील आपणासी आशा करून मानसी. आली स्वामी कृपा सिंधू पुरला माझा मनोरथ आरोग्य झाला प्राणनाथ पुत्र झाले बहुत नवस झाला स्वामिया मनोरथ झाला आम्हासी म्हणून येतसे पुसवयासी जाऊ आता परलोकासी कीर्ती तुझी घेऊन घेऊन या ऐसे परिध्यान करीत आली अमरजा संगम त्वरित वृक्षासे अश्वत्थ देखती झाली स्वामी असी उभा टाकून या दुरी साष्टांग नमन करी श्री गुरु म्हणती तय अवसरी सुवासिनी होय ध्रुव ऐसे म्हणता मागुती नमन करी एक भक्ती. पुनरपि स्वामी तेनेची रीती अष्टपुत्री होय म्हणतसे. ऐसे वचन ऐकून हास्य करती सकळ जन सांगता ती विस्तारून श्री गुरुपाशी तयवेळी विप्रमंती स्वामी असी हिचा पती पंचत्वासी पावला परमांधमासी सुवासिनी केवी होय नेले प्रेत स्मशानासी ही आली असे सहगमनासी निरोप द्यावा तुम्हापाशी आली असे स्वामी तुमचा निरोप घेऊन अग्निकुंडापाशी जाऊनी समागमी पतिशयनी दहन करणे येसी. एकोनी ब्राह्मणांचे वचन श्रीगुरु म्हणती हसून इचे स्थिर हवेपण मरण कैचे घडे इची. श्रीगुरु म्हणती तयवेळी आना प्रेत आम्हांजवळी प्राण गेला कवने काळी पाहू म्हणती त्या अवसरी. म्हणती श्रीगुरु द्विजांसी आमचे वाक्य झाले ऐसी अयपण स्थिर येसी संदेह न धरा मनात. या बोलाचा निर्धारू राखीला आता कौपूर गौरू नका प्रेत संस्कारू आणा म्हणती आपणाजवळी. श्रीगुरूचा निरोप होता आणू गेले धावता लोक कौतुक पाहत अभिनव म्हणती सकळी जन. इतुके होता अवसरी आले तेथे विप्रचारी पूजा करती मनोहरी श्री गुरुचे भक्तीने रुद्रसुक्त म्हणोनी अभिषेक करती गुरुचरणी षोडोपचार विस्तारुनी पूजा करती भक्तीशी तीर्थपूजा नाना परी पूजा करती उपचार. इतुके होता अवसरी घेऊन आले प्रेतासी. प्रेता आणून या देखा ठेविले श्री गुरु सन्मुखा. श्री गुरु म्हणती विप्रालोका सोडा दोर वस्त्र याचे चरणतीर्थ तयवेळी देती त्या विप्रांजवळी प्रोक्षा म्हणती तात्काळी प्रेत सर्वाग्नी स्थापन करा. श्री गुरु निरोप होते ब्राह्मण प्रेतासी करती तीर्थस्नपन अमृतदृष्टी श्री गुरु आपण पाहती प्रेत सर्वांगी. पाहता सुधा दृष्टीने प्रेत झाले संजीवन उठोनी बैसला तक्षण अंगमुरडीत परियसा नग्न म्हणून लाजत प्रेता झाले सर्व चेत नवी वस्त्रे नेसत येऊनी बैसला कडे. बोलावणी श्रेयसी पुसतसे विस्तारेसी कोठे आणले आपणासी यतीश्वर कवन सांग. इतके लोक आले असता कावो न करसी तू चेता निद्रा आली मदोन्मता म्हणून पुसे श्रेयसी. ऐकून पतीचे वचन सांगती झाली विस्तारून उभे राहून दोघे जण नमन करते श्री गुरुसी.
चरणावरी माथा ठेवून नमन करता दोघे जण. पाहती लोक सकळी जन. महानंद प्रवर्तला. तयासी नाना परिसी स्तोत्र केले गुरुसी. गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तयवेळी. अष्टपुत्र पूर्णायुषी होका श्रीमंत अतिहर्षी. गेले तुमचे सर्व दोषी. देहांती भक्ती आम्हा चतुर्विध पुरुषार्थ लभ्य झाले तुम्हा सत्य. सांडून या संदेह त्वरित सुखी असता म्हणती देखा. इतुके होता अवसरी मिळाल्या होत्या नगर नारी. जय जयकार अपरंपारी प्रवर्तला तयवेळी. नमन करती सकळे जन स्तोत्र करती गायन करिता ती निरांजन. जय जयकार प्रवर्तला. त्यांमध्ये विप्र एक होता धूर्त कुबुद्धिक. त्याचे गृह होते नरकी. म्हणून पुसे श्री गुरुसी वेदशास्त्र पुराण बोलता ती सनातन ब्रह्मलिखित सत्य जाण. म्हणून वाक्य निरंतर घडला नाही अपमृत्युयासी दिवामरण सुखांतरेसी. त्याचा प्राण आला कैसी. ब्रह्मलिखित सत्य की मिथ्या न कळे याच्या अभिप्रिया. निरोपावे गुरुराया श्री गुरु सांगती असोनिया. तया मूर्ख ब्राह्मणासी श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी सांगेन तुझ विस्तारेसी पुढे जन्म होय त्यासी. एकचित्ते परियेसा आम्ही तया ब्राह्मणापाशी मागून घेतले कारणेसी. पुढील जन्मात परियसी वर्षे 30 संख्याते भक्तजन रक्षावयासी मागितले आम्ही ब्रह्म यापाशी. म्हणून सांगती विस्तारेसी तया विप्रवर्गापुढे. तटस्थ झाले सकळे जन साष्टांग करती नमन गेले आपुले स्थान. ख्याती झाली चौराष्ट्री. पतिव्रतेने पतीसहित स्नान केले संगमात. अंतकरणी संतोष बहुत. पूजा करती भक्तीने अपार द्रव्य वेचून करती येथे आराधन. सूर्य गेला अस्तमान आले श्री गुरुमठासी. श्री पुरुष नमस्कार करिता ती वारंवार. पूजा सामग्री उपचार आरती करती श्री गुरुशी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे झाले अपूर्व एका कथा असे अतिविशेषा सांगेन एका एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मृतसंजीवन नाम द्वात्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री स्वामी समर्थ.